नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आपण पाहायला गेलं की आज 20 तारीख आहे आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण WEEKLY CURRENT AFFAIR 14 APRIL ते 20 एप्रिलचे संपूर्ण करंट अफेअर आपण घेत असतो. दररोज सकाळी 6:30 वाजता सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त अशी घडामोडी घेतो आणि WEEKLY CURRENT AFFAIR आपण दर रविवारी आपण पूर्ण रिव्हिजन लेक्चर घेतो. आणि यंदा मी नवीन पद्धत वापरली आहे, सिंगल वन लाईनर क्वेश्चनची पद्धत सुरू केलेली आहे. म्हणजे 14 एप्रिल पासून ते 20 एप्रिल पर्यंतचे वन लाईनर क्वेश्चन्स आहेत, लक्षात ठेवा. आणि त्यामध्ये नंबर 1 प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 2025 यांची जयंती कितवी साजरी होते? तर उत्तर आहे 134. भारताचे संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेने DRDO अलीकडे टिंबटिंब नावाच्या लांब पल्ल्याच्या ग्लाइड बॉम्बच्या यशस्वी चाचणी पूर्ण केल्या, तर उत्तर आहे गौरव नावाने आहे. भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने अलीकडेच global tariff and trade help desk सुरू केले आहे? तर उत्तर आहे वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. पुढे चौथा प्रश्न, जगातील आणि भारतातील सर्वात व्यस्त विमानतळापैकी एक कोणत्या विमानतळाला गौरवण्यात आले? तर दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळ. 2028 लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये कोणत्या खेळाचा समावेश करण्यात आला आहे? तर उत्तर आहे क्रिकेट. सागरमाला कार्यक्रमाला किती वर्ष पूर्ण झाले? तर उत्तर आहे 10 वर्ष पूर्ण झाले आहेत. नेक्स्ट, 2025 सालची 9वी जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? नवी दिल्ली. ठीक आहे. Sky tracks world airport award 25 मध्ये कोणत्या विमानतळाने अव्वल स्थान पटकावले? तर उत्तर आहे सिंगापूर. अलीकडे कोणत्या शहरात DFDR आणि CVR ने सुसज्ज असलेल्या अत्याधुनिक ब्लॅक बॉक्स लॅबचे उद्घाटन केले? तर नवी दिल्लीमध्ये उद्घाटन केले, लक्षात ठेवा. दहावा प्रश्न, 1 कोटी रोपे लावणारे वृक्षपुरुष पद्मश्री रामय्या यांचे नुकतेच निधन झाले असून ते कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर उत्तर आहे तेलंगणाशी संबंधित आहे. ठीक आहे. नुकतेच नवी दिल्ली येथे वक्फ सुधारणा जनजागृती मोहिमेच्या कार्यशाळेला कोणी संबोधले आहे? तर JP नड्डाने संबोधले आहे. मृदा योजनेत कर्ज घेण्यात महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, GP द्रास्ती आहे ना, ठीक आहे, प्रोग्राम कोणत्या राज्याने सुरू केला आहे? तर उत्तर आहे गुजरात राज्याने सुरू केला आहे. रशियात कोणत्या दिवशी विजय दिन साजरा करण्यात येतो? तर 9 मे रोजी साजरा करण्यात येतो. ठीक आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी अलीकडे एकात्मिक आरोग्य विमा योजना कोठे सुरू केली आहे? तर उत्तर आहे ओडिशामध्ये सुरू केली आहे. नेक्स्ट 16वा प्रश्न, भारताचे पहिले हाय अल्टिट्यूड क्लायमेट रिसर्च स्टेशनचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर जम्मू काश्मीरमध्ये करण्यात आलेले आहे. विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे विलीनीकरण होणार असून मुख्यालय कोठे असणार आहे? तर छत्रपती संभाजीनगर. केंद्र सरकारने नौदलासाठी कोणत्या देशाकडून 26 राफेल विमान खरेदी करण्यास मंजुरी दिली आहे? तर उत्तर आहे फ्रान्स.
बघा, वन लाईनर क्वेश्चन्स आहेत, महत्वाच्या पार्ट्या लक्षात ठेवा आणि पूर्ण वीकली आपण घेतलं की आपल्याला रिव्हिजन होऊन जातं. आर्थिक वर्ष 24-25 मध्ये भारताची वस्तू आणि सेवा निर्यातीत किती टक्के वाढ झाली? तर उत्तर आहे 6%. अलीकडे भारताच्या माजी बास्केटबॉल कर्णधाराचे निधन झाले, त्यांचे नाव काय? हरिदत्त कापरी. भारतीय रिझर्व्ह बँकेने रेपो रेट 6.25 वरून टक्क्यावरून किती टक्के केला आहे? तर उत्तर आहे 6% केला आहे. प्रश्न उत्तर घेतोय, लक्षात ठेवा. भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून कोण पदभार सांभाळणार आहेत? न्यायमूर्ती भूषण गवई. कोणत्या राज्यात डॉक्टर भीमराव आंबेडकर वन्यजीव अभयारण्य नावाने एक अभयारण्याचे नाव घोषित करण्यात आले? तर उत्तर आहे मध्य प्रदेश. हितेश जैन यांची कितव्या भारतीय कायदा आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर 23व्या. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारत सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने टिंबटिंब या महत्वाकांक्षी प्रकल्पाचे अनावरण केले. तर AI कोशा. कवच 5.0 ही एक स्वयंचलित ट्रेन संरक्षण प्रणाली कोणत्या रेल्वेसाठी सुरू करण्यात आली? तर मुंबई लोकलसाठी. 2025च्या कमिटी ऑफ सायंटिफिक आणि ॲडवायझर्स मेडल ऑफ अचिव्हमेंट्स सन्मानित करण्यात आले. तर उत्तर आहे अमरीश मिथिल यांना सन्मानित करण्यात आले, डॉक्टर अमरीश आहेत. ऑस्कर पुरस्कार श्रेणीमध्ये आता स्टंटसाठी नवीन श्रेणी समाविष्ट केली असून ती केव्हापासून सुरू होणार आहे? तर 2027 पासून सुरू होणार आहे. IPL मध्ये 1000 चौकार षटकार मारणारा पहिला खेळाडू कोण ठरला? तर उत्तर आहे विराट कोहली ठरला आहे. खुलताबादचे नुकतीच रत्नपूर असे नामकरण कोठे केले जाईल? तर उत्तर आहे महाराष्ट्रात केले जाणार आहे. है ना, पास एक्स है ना PASCAX सराव कोठे आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये भारताने न्यूझीलंडसह एक भाग घेतला होता? तर उत्तर आहे एडनचे आखात. नुकताच राष्ट्रीय युवा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? Akarsh Shroff. Llama 4 next generation large language model suite कोणी लॉन्च केले? तर मेटाने लॉन्च केलेले आहे. पुढं डिजिटल पेमेंटमध्ये क्रांती आणण्यासाठी अलीकडे टर्बो UPI plug in कोणी लॉन्च केले आहे? तर रोज पेने लॉन्च केले आहे. अलीकडे कोणते राज्य जत्रा उत्सव आयोजित करत आहे? तर उत्तर आहे त्रिपुरा जत्रा उत्सव या साजरा करत आहे. अलीकडे जागतिक न्याय, प्रेम आणि शांतता शिखर परिषद 25 कोठे सुरू झाली तर आहे? तर उत्तर आहे दुबईमध्ये सुरू झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, बघा, अलीकडे ADB ने अंदाज लावला की 25च्या आर्थिक वर्षात भारताची अर्थव्यवस्था किती टक्के वाढेल? तर उत्तर आहे 6.7%. कोणत्या राज्याने अलीकडे नवा रायपूरमध्ये पहिले सेमीकंडक्टर युनिट सुरू केले आहे? तर छत्तीसगडने सुरू केले आहे. सार्वजनिक क्षेत्रातील समस्या सोडवण्यासाठी अलीकडे कोणत्या राज्याने AI rising grand challenge सुरू केले आहे? तर उत्तर आहे तेलंगणा राज्याने सुरू केलं आहे.
अलीकडे केरळ संयुक्तपणे निलगिरी तहर लोकसंख्येचे संरक्षण कोणासोबत करत आहे? तमिळनाडू सोबत करत आहे. निलगिरी तहर एक प्राणी आहे, लक्षात ठेवा. भारताने सर्वाधिक साखर निर्यात कोणत्या देशाला केली आहे? तर सोमालियाला केलेली आहे. सार्वजनिक क्षेत्रातील समस्या सोडवण्यासाठी ऑल रायझिंग ग्रँड चॅलेंज कोणत्या राज्य सरकारने सुरू केलंय? तेलंगणा राज्याने सुरू केलं आहे. अशी फ्रेमवर्कवर स्वाक्षरी करणारा पहिला आफ्रिकन देश कोणता? तर मॉरिशस आहे. भारत सरकारने टिंबटिंबतील रिंडिया सिल्क आणि खासी हँडलूमला भौगोलिक संकेत GI tag दिला, तर कोणत्या राज्यातले ते? मेघालय. पहिल्या ISSF विश्वचषक 25 मध्ये भारताने कोणते स्थान पटकवले? तर दुसरे. आणि पहिले स्थान कोणी पटकवले मित्रांनो? चायनाने पटकवले, लक्षात ठेवा. जागतिक चागस रोग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर आहे 14 एप्रिल. टिंबटिंब यांना 25चा व्हर्च्युअल दलित साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आला, P Sivakami. Rolex Monte Carlo Masters 25 विजेतेपद खालील कोणी पटकवले? तर कार्लोस अल्कराजने पटकवलेले आहे. महिला सुरक्षा आणि सक्षमीकरणावरील स्त्री समिट 25 चे आयोजन कोणत्या शहरात केले जात आहे? तर उत्तर आहे हैदराबादमध्ये. ग्रेट इकॉनॉमिक्स डॉक्टर मनमोहन सिंग यांचे स्मरण भारताचे माजी पंतप्रधान Noble human being visionary statesman पुस्तक नुकतेच कोणी लॉन्च केले? तर मॉन्टेक सिंग अहलुवालिया. केरळ तमिळनाडूच्या मिळून पहिल्यांदा 24-27 एप्रिल दरम्यान टिंबटिंबची जनगणना करणार आहेत, तर निलगिरी तहरची जनगणना करणार आहेत. पुढे 52 प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्याने पहिली पोलीस भरतीमध्ये अग्निवीरांसाठी 20% आरक्षण जाहीर केले आहे? तर उत्तर आहे हरियाणा. अलीकडे ऑक्सोमिया गोहोना ला GI tag मिळाले, तर हे पारंपरिक हस्तनिर्मित दागिने कोणत्या राज्यातील आहे? तर आसाममध्ये आहे. भारतात सर्वात मोठा पेट्रोकेमिकल्स प्लांट कोणत्या राज्यात बांधला जात आहे? तर ओडिसामध्ये बांधला जात आहे. नेक्स्ट, अलीकडे प्रसिद्ध झालेला माउंट कानलाओन ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? तर फिलिपाईन्समध्ये आहे. भारताने कोणत्या देशासाठी ट्रान्सशिपमेंट सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे? तर बांगलादेश सोबत निर्णय घेतला आहे. खालील कोणत्या IIT ने अलीकडे अभ्यासात असे दिसून आले की पृष्ठभागावरील ओझोन प्रदूषण भारतातील प्रमुख अन्न पिकावर गंभीर परिणाम करत आहे? तर IIT खरगपूरला दिसलेलं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, जालियनवाला बाग हत्या स्मृती दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर 13 एप्रिल, लक्षात ठेवा. 2025 भारताचा पहिला युनिकॉर्न कोण बनला आहे? जस्ट पे बनलेला आहे. ठीक आहे. इको टुरिझमला प्रोत्साहन देण्यासाठी जर्दाळू ब्लॉसम फेस्टिवल 25 कुठे साजरा करण्यात आला आहे? तर लक्षात ठेवा लडाख. क्वेश्चन 61, पंचायत प्रगती निर्देशांकानुसार कोणत्या राज्यात आघाडीच्या ग्रामपंचायत संख्या सर्वाधिक आहे? तर गुजरातची. भारतीय रग्बी प्रीमियर लीगची पहिली आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली? तर मुंबईमध्ये, लक्षात ठेवा. विस्थापित अफगाण महिला क्रिकेटपटूसाठी ICCने टिंबटिंब फोर्सची स्थापना केली आहे, तर टास्क फोर्सची स्थापना केलेली आहे.
नेक्स्ट 64वा प्रश्न, 64 यांना लेजेंड्स ऑफ एंडोस्कॉपी पुरस्कार प्रदान करण्यात आले आहे डॉक्टर नागेश्वर रेड्डी. ICC पुरुष खेळाडू ऑफ the month पुरस्कार कोणाला मिळाला? तर श्रेयस अय्यरला मिळाला. ब्राझीलमध्ये होणाऱ्या ब्रिक्स कृषी मंत्र्याच्या टिंबटिंब बैठकीत शिवराज चौहान हजर सहभागी होणार आहे. तर उत्तर आहे 15व्या, लक्षात ठेवा. पुढं 67वा प्रश्न, भारत उझबेकिस्तान संयुक्त लष्करी सराव डस्ट लीगची सुरुवात कोणत्या ठिकाणी सुरू झाली होणार आहे? तर पुण्यामध्ये होणार आहे. महाराष्ट्रात टिंबटिंब ठिकाणी AI centre उभारली जाणार आहे, तर 3 ठिकाणी AI centre उभारली जाणार आहेत. सुप्रीम कोर्टाच्या टिप्पणीनंतर अनुसूचित जाती समुदायाचा उपवर्गीकरण करणारा कोणते राज्य देशातील पहिले राज्य ठरले आहे? तर उत्तर आहे तेलंगणा ठरलेलं आहे. पुढं 16 एप्रिल 25 रोजी भारतीय रेल्वेला किती वर्ष पूर्ण झाले? तर 172 वर्ष पूर्ण झाले आहेत. खालील कोणत्या व्यक्ती स्लोव्हाकियाच्या कन्स्टंटाईन फिलॉसॉफर युनिव्हर्सिटीने मानद डॉक्टरेट प्रदान केली आहे? तर उत्तर आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. 8वी आसियान भारत वस्तू व्यापार करार संयुक्त समितीची बैठक कोठे आयोजित करण्यात आली? तर नवी दिल्ली. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात कोणत्या देशाच्या सहकार्याने थोरियम इंधनावर आधारित अणुभट्टीसाठी महाजेनको आणि रासोतोम यांचा ऐतिहासिक करार झाला आहे? तर रशियामुळे. जगातील सर्वात गंभीर मानवतावादी संकटांचा सामना कोणत्या देश करत आहे? तर सुदान, लक्षात ठेवा. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत महाराष्ट्राला किती रेल्वे स्थानकांचा विकास केला जाणार आहे? तर 132 स्टेशनचा विकास केला जाणार आहे. हॅपी प्लेस कन्सल्टिंगने संकलित केलेल्या इंडिया हॅपीनेस इंडेक्सनुसार प्रथम राज्य कोणते आलेले आहे? हिमाचल प्रदेश. अमेरिकेने इतर देशावरील आयात शुल्काला अमेरिकेने किती दिवसाची स्थगिती दिली आहे? तर 90 दिवसाची. जगातील पहिले 3D printed railway station कोणत्या देशाने बांधले आहे? तर जपानने बांधले आहे. मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर प्रवीण परदेशी. अलीकडे बिरसा मुंडा यांच्या स्मरणार्थ सांस्कृतिक एकता साजरा करण्यासाठी राष्ट्रीय आदिवासी युवा महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला होता? तर मिझोरममध्ये. ब्लूमबर्ग न्यू इकॉनॉमी फोरमच्या सल्लागार मंडळावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर सुरेश प्रभू. नेक्स्ट 82वा प्रश्न, नीती आयोगाच्या 23 मधील गरिबी निर्देशांकाच्या अहवालानुसार देशातील 24.95% गरिबी 24.95% वरून किती टक्के कमी झाली आहे? तर 14.96% कमी झाली आहे. कोणत्या विमानतळाला भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर नवी दिल्ली इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाला घोषित करण्यात आले आहे. राज्यातील तमाशा आणि कला केंद्र कलावंताच्या तक्रारी निवारण करण्यासाठी स्वतंत्र समित्या किती गठीत करण्यात आल्या आहेत? तर 2 समित्या गठीत करण्यात आल्या आहेत. 85वा भारतातील पहिले ATM trial रनसाठी ट्रेनमध्ये बसवले गेले, ते कोणत्या ट्रेनमध्ये आहे? तर उत्तर आहे पंचवटी एक्सप्रेस.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते टिंबटिंब विमानतळाचे उद्घाटन करण्यात आले, तर अमरावती, लक्षात ठेवा. इंडिया स्किल रिपोर्ट 25,000 रोजगार उपलब्ध करून देण्यात देशात कोणते राज्य अव्वल ठरले आहे? तर महाराष्ट्र राज्य अव्वल ठरले आहे. देशाचा मार्चमध्ये किरकोळ महागाई दर किती टक्क्यावर आलेला आहे? 3.34% पर्यंत आलेला आहे. न्यूयॉर्क शहरात कोणता दिन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिन म्हणून घोषित करण्यात आला आहे? तर 14 एप्रिल. कोणत्या ठिकाणच्या ऋतुजा वराडने NDA परिषद देशात प्रथम पहिला क्रमांक मिळवला? तर उत्तर आहे पुण्याची आहे ती. कोण? ऋतुजा वराड. पुढे 91वा, कोणत्या राज्याने राज्यातील नगर अध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार नगरसेवकांना दिले? तर महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार 23-24 किती व्यक्तींना जाहीर झाला आहे? तर उत्तर आहे 89 लोकांना जाहीर झाला आहे. हार्टफील्ड जॅक्सन अटलांटा कोणत्या देशातील विमानतळ जगात सर्वात व्यस्त विमानतळ आहे? तर अमेरिकेचं विमानतळ आहे. पुढे IRDA चे पूर्ण सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? स्वामीनाथन एस अय्यरची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने कोणत्या कालावधीत जल व्यवस्थापन कृती पंधरवडा 25 साजरा करण्यात येत आहे? तर 15 ते 30 एप्रिल दरम्यान, लक्षात ठेवा. एन रमन यांची पेन्शन फंड आणि रेग्युलेटरी अँड डेव्हलपमेंट अथॉरिटीच्या अध्यक्षपदी निवड झाली असून ते कोणाच्या जागी घेणार आहेत? दीपक मोहांती. दीपक मोहांती, लक्षात ठेवा. पुढे IPL मध्ये सर्वाधिक 200 बळी घेणारा फिल्डिंग बाद पहिला यष्टीरक्षक किपर कोण आहे? Mahendra Singh Dhoni. All India Institute of Medical Science नवी दिल्लीने अखंड आरोग्य सेवा व्यवस्थापन सुनिश्चित करण्यासाठी कोणते पोर्टल सुरू केले आहे? इंटर एम्स रेफरल पोर्टल. ठीक आहे. छतावरील सौर ऊर्जा प्रणालीला गती देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने सौर अभियान सुरू केले आहे? नागालँड राज्य, लक्षात ठेवा. ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, 100वा, इंटरपोलच्या प्रशासना समितीचे अध्यक्षपद कोणत्या देशाने स्वीकारले आहे? UAE ने स्वीकारले आहे. इंडिया जस्टिस रिपोर्ट 25 मध्ये पोलीस, न्यायपालिका, तुरुंगाच्या बाबतीत कोणते राज्य अव्वल स्थानावर आहे? तर कर्नाटक राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, एकात्मिक संरक्षण कर्मचारी आणि संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत सेंटर फॉर जॉईंट वॉरफेअर स्टडीजने नवी दिल्ली येथे कितवा संरक्षण साहित्य महोत्सव कलाम आणि कवच 2.0 आयोजित केला? तर दुसरा, लक्षात ठेवा. ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याने 15वी हॉकी इंडिया सिनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद ट्रॉफी 2025 जिंकली आहे? तर उत्तर आहे पंजाब. ओके, इंडिया सुपर लीग 25 मध्ये कोणत्या संघाने ISL cup जिंकला आहे? मोहन बागानने जिंकला आहे. कोणत्या राज्य सरकारने भू अभिलेख व्यवस्थापन सोपे, पारदर्शक, सुलभ करण्यासाठी भूभारती पोर्टल सुरू केले आहे? तर तेलंगणा राज्याने सुरू केले.